काव्य प्रियांका अनिल गाडगे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, 350 वर्षांपूर्वी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. आणि अशा या परिस्थितीत या महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, झगमगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी सोन्याचा दिवस उगवला. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका युग पुरुषाचा जन्म झाला आणि तो युग पुरुष म्हणजेच श्रीमंत श्रीमान योगी जाणता राजा, लोककल्याणकारी राजा, रयतेचा राजा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज. गेले कित्येक वर्ष अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली व स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांनी आपल्या मावळ्यांच्या साथीने चतुर व चाणाक्ष बुद्धीने अफजल खान, सिद्दी जोहार, शाहिस्ते खान यांसारख्या बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. जागणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवरायांनी गनिमी कावा व युद्धनीती यांच्या जोरावर अनेक गडकिल्ले जिंकले आणि शत्रूंचा नाश करून हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट केली व माता जिजाऊंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले. उंच आकाशी झेप घ्यायची असेल तर गरुडासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर नभा एवढं धाडस हवं आणि स्वराज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं. शिवरायांनी गनिमी कावा व युद्धनीती यांच्या जोरावर अनेक गडकिल्ले जिंकले व शत्रूंचा नाश करून हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट केली. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. गेले कित्येक वर्ष गुलामगिरीत राहिलेल्या गोरगरीब जनतेला लोककल्याणकारी असा राजा मिळाला, लोककल्याणकारी असा राजा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज हे अष्टपैलू राजे होते. ते पर्यावरण प्रेमी होते. ते स्त्रियांचा आदर करीत. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक राजे नव्हते, तर ते एक स्वतंत्र, नीतिमान व सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणारे एक शिल्पकार होते. प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती हे आपले राजा असल्याचा अभिमान वाटतो. म्हणून मला म्हणावेसे वाटते, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण एकही मंदिर नसताना, कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण एकही मंदिर नसताना, अब्जावधींच्या हृदयावर जे अधिराज्य करतात त्यांना शिवछत्रपती म्हणतात, त्यांना शिवछत्रपती म्हणतात. अरे हजार असतील धर्म, लाखो असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाखो असतील जाती, सर्वांना गुंफून ठेवतो एकच छत्रपती, एकच छत्रपती. छ 36 सत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा, अशा शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून मी माझे भाषण संपवते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.